नमस्कार, आपण पाहता Sillod Express News.
सोनगीर परिसरात चोरीचे सत्र थांबण्याचं नाव घेत नसून चोरट्यांनी पुन्हा एकदा उच्छाद मांडलाय. प्रतिनिधी गोकुळ देवरे. मुंबई आग्रा महामार्गालगत असलेल्या सोनगीर येथील बालाजीनगर आणि धनुर गावात रविवारी मध्यरात्री मोठ्या चोरीच्या घटना घडल्या. बालाजीनगर येथील रहिवासी प्रल्हाद पाटील हे कुटुंबासह बाहेरगावी गेले असताना चोरट्यांनी घरफोडी करून सुमारे सहा लाख रुपयांचे सोने चांदीचे दागिने आणि रोकड लंपास केली. त्याच रात्री कॉलनीतील इतर तीन घरांवरही चोरीचा प्रयत्न करण्यात आला. दुसरी घटना धनुर गावात घडली असून इथं चोरट्यांनी एक लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. दरम्यान चोरट्यांनी घराच्या राखणीसाठी बांधलेल्या कुत्र्याला मारहाण करून गुंगीचं औषध दिल्याचा धक्कादायक प्रकारही उघडकीस आला आहे. घटनेची माहिती मिळताच सोनगीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. तज्ज्ञ आणि श्वान पथकाच्या मदतीनं तपास सुरू असून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलग होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले असून पोलिसांकडून लवकरात लवकर चोरट्यांना अटक करण्याची मागणी होती आहे. उसला उर्दू शाळेत विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांचा विदाई समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. प्रतिनिधी अस्लम शेख. अंबड तालुक्यातील जामखेड इथं सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह शिक्षक वर्गाची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या विदाई समारंभाला शाळेचे प्राचार्य डॉक्टर पजालकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आयशा कागजी यांनी विशेष परिश्रम घेतले, तर इयत्ता दहावीच्या शिक्षिका फरहाना मोमीन यांनी विद्यार्थ्यांच्या तयारीसाठी मोलाचं सहकार्य केले. कार्यक्रमादरम्यान रिजवान कुरेशी, दुर्याना शेख, सम्याद सद्दाम कुरेशी आणि जकार अवतार पठाण यांनीही विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. यावेळी उब ऑनलॅबचे अध्यक्ष असर एम असीर मोमीन यांनी सर्व शिक्षक, विद्यार्थी व आयोजकांचे आभार मानले. या कार्यक्रमाला सर्व विद्यार्थी उपस्थित होते, तसेच रियाजभाई यांचीही उपस्थिती लाभली. संपूर्ण कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध आणि यशस्वीरित्या पार पडला. बुलढाणा जिल्ह्यातील सरकारी रुग्णालयातील दिव्यांग बांधवांच्या विविध समस्यांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप प्रतिनिधी सय्यद इरफान. दिव्यांग संघटनांकडून जिल्हा शल्य चिकित्सकांना स्मरणपत्र निवेदन सादर करण्यात आलं आहे. या निवेदनात दिव्यांग बांधवांच्या तपासण्या इन कॅमेरा करण्यात याव्यात, चालता न येणाऱ्या दिव्यांगांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था करावी, तसेच दिव्यांग बोर्ड चालणाऱ्या कक्षांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे तातडीनं बसवावेत, अशा प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. याशिवाय काही डॉक्टर व दलालांकडून पैसे घेऊन बोगस दिव्यांग प्रमाणपत्रे दिले जात असल्याचा गंभीर आरोपांची सखोल चौकशी करावी, तसेच अनेक वर्षापासून एकाच बांबूंना दिव्यांग बोर्डावर ठेवल्यानं त्यांची तात्काळ बदली करण्यात यावी, अशी ही मागणी निवेदनात नमूद आहे. दिव्यांग प्रमाणपत्रांना आधार लिंकिंग करून देणे तसेच नवीन दिव्यांग बांधवांसाठी ऑनलाईन अर्जाची सुविधा रुग्णालयातून मोफत उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. या मागण्यांसंदर्भात यापूर्वीही निवेदन देण्यात आले होते, मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यानं दिव्यांग बांधवांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जिल्हा प्रशासनानं तातडीनं दखल न घेतल्यास दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मंगळवारी जिल्हा रुग्णालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला असून त्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असा इशाराही देण्यात आला आहे.
मी राजेश पुरी, प्रहार दिव्यांग क्रांती संघटना जिल्हा उपाध्यक्ष. आम्ही गेले एकवीस तारखेला C S civil surgeon Buldhana सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्ही दिव्यांग बांधवांच्या विविध समस्येबाबत निवेदन दिले होते. त्या निवेदनामध्ये दिव्यांग बांधवांची तपासणी इन कॅमेरा करण्यात यावी, दिव्यांग बांधवांच्या बोर्डामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे, दिव्यांग बांधवांना व्हीलचेअर उपलब्ध करून देण्यात यावी, दिव्यांग बांधवांचे जे बोगस सर्टिफिकेट निघतात दलालमार्फत, सी एस डॉक्टरमार्फत, यांची चौकशी करण्यात यावी. जे बाबू तिथे वीस वीस बावीस बावीस वर्षाले एकाच टेबलवर बसलेले, त्या बाबूंची बदली करून तिथे एक एक दोन दोन वर्षाकरता अदलाबदली करून बाबू ठेवण्यात यावे, जेणेकरून दलालाशी त्यांचा सला कंट हे होणार नाही. अशा विविध मागण्यासाठी आम्ही सी एसला निवेदन दिले होते. पण त्या निवेदनावर कोणत्याच प्रकारचं आम्हाला पत्र न मिळाल्यामुळे आम्ही जे दिनांक सहा पुन्हा फेब्रुवारी तर त्यांना स्मरणपत्र दिलं. तर स्मरणपत्र दिल्यावर पण आज दिनांक दहा तारखेपर्यंत पण कोणतीच कारवाई न केल्यामुळे आम्ही आमच्या पत्रामध्ये निवेदनात असं सांगितलं होतं की आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आम्ही दहा दहा तारखेपासून आमरण उपोषणाला बसू. म्हणून आम्ही आज येथे सर्व प्रहारचे कार्यकर्ते दिव्यांग बांधव उपोषणाला बसलो.